सुप्रभात मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. सकाळ सकाळपासून आज आज पाऊस चालू झालेला आहे, पाहू शकता तुम्ही मागं. आणि मामाच्या गावाला जायचंय, पण पाऊस चालू असल्यामुळे आपल्याला जाता पण येत नाही, कारण की टू व्हीलर आहे आपल्याकडे आणि जाता आता भरपूर भिजू. त्याच्यामुळे आम्ही थांबलोय आथू आणि मी. जरा थोडासा पाऊस उघडला का मग जाऊया आपल्या हॉटेलवर. चला मित्रांनो, आज दिवसभर काय काय घडते तुम्हाला मी दाखवत राहतो. आजच्या ब्लॉगला आपण चालू करूया. मित्रांनो, आम्ही निघालेलो मामाच्या गावाला आणि पाऊस चालू झालेला आहे आणि आमच्याकडे आहे स्कूटी, त्याच्यामुळे आता थांबूया पहिलं. पाहू शकता तुम्ही, पाऊस चालू झालेला आहे आता चांगलाच. प्राची प्राची आम्हाला आलती सोडवायला बाहेर, पण पण पाऊस चालू असल्यामुळे आम्ही काय अजून निघालेलोच नाहीये.
अजून पाऊस आहे.
तोपर्यंत मैफिल मांडू पण घरात. चला, 12 वाजलेत पण सगळेच घरी येतात आज, पाहू शकता तुम्ही, कारण की बाहेर पडतोय पाऊस.
तिकडे बघा, तिकडे. स्नोला फुटेज दाखव.
आणि इथे आहे आथू आणि आमचा केस नसलेला स्नोबेल,
टाकलाच नव्हता.
त्याचा टाकला स्नोबेल. त्याची शिट्टी पाहू शकता तुम्ही कशी ठेवली, बाकीचे केस कापून टाकले त्याची. स्नोबेल
स्नोवी.
आथू, कधी जायचं राव?
जाऊ ना.
पाऊसच उघडत नाही.
जायचं आता पावसातच.
थांबा घरी, घरीच सगळे डाव मांडू आपला.
नमस्कार नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार. चला, पाऊस उघडायची वाट पाहू बाहेर आणि मग निघूया मामाच्या गावाला. मित्रांनो, आता पाऊस थोडा थांबलेला आहे, मग मी आणि आथू आता निघालोय स्कूटीवर. आणि त्यातून पाऊस जरी थांबला असेल तरी जर्किन दिलेले आहे आम्हाला दोघांना पण घालायला. आम्ही पटकन निघायचे बदत होतो, पण प्राचीने दिलंच. चला आता जाऊया पटकन जुन्नरला.
आता उघडला का नाही पाऊस?
जुन्नरला काय काम आहे? हा, उघडलंय, बऱ्यापैकी उघडलंय.
उघडला आता.
जुन्नरला पण काही काम आहे आमचं आणि मग तिथून जाऊया आपल्या हॉटेलला ते. आणि आपल्याला संध्याकाळी नारायणगावला पण जायचं आहे. आतून ट्रॅक्टर झालेला आहे आपलं, इंडिगो पण झालेली आहे सर्व्हिसिंग, तर नारायणगावला पण जाऊ आपण.
इंडिगो पण झाली.
चला आता आपण पहिलं जाऊया जुन्नरला आणि तिथून जाऊया आपल्या हॉटेलवर. मित्रांनो, आम्ही पोचलो आता हॉटेलवर आणि हॉटेलवर पोचल्या पोचल्या अजून एक आम्हाला काम आलं की जुन्नरला जायचंय. म्हणजे मगाशी जाऊन आलेलो जुन्नरला येते आता, पण आता एक काम आलं बँकेमध्ये, एक RTGS करायचे. चला आता आतून मी परत जातो जुन्नरला. आणि पावसाचं खूप छान वातावरण झालंय, तुम्हाला एक नजारा दाखवतो मामाच्या गावाचा.
मग मित्रांनो, कसं वाटलं मामाचं गाव? आता मी आणि आतू चाललोय पप्पांच्या साईडवर, तिथून जुन्नरला जाऊन यायचंय. सर, आमचं जुन्नर मधलं काम उरकलेले आहे. मी जरा एका डेंटिस्टकडे गेलेलो, गोळ्यावर घेतल्या. माझी दाढ दुखत होती म्हणून आलेलो डेंटिस्टकडे. आता आमचं सगळं काम उरकलं इथलं. आता केपी मार्टला जायचं, तिथलं थोडं मटेरियल घ्यायचंय आणि डायरेक्ट जायचं आपल्या मामाचे गाव कृषी पर्यटनाला. कारण की आता पहा किती वाजलेत, 2:30 वाजले दुपारचे. चला, बराच टाइम झालाय, निघूया आता. अथर्व आणि मी आता पोहोचलो हॉटेलवर, सगळी जुन्नरची कामं उरकून. आणि दोघांना पण थोडी थोडी भूक लागलेली आहे. वाजले दुपारचे 3 आणि 4 वाजता आम्हाला परत पप्पांबरोबर जायचं नारायणगावला. मग म्हटलं आता जेवणच करून घेऊ, परत भेटते नाही भेटते जेवण करायला टाइम. आणि आज मामाच्या गावात भरपूर कमी वेळ थांबलोय आम्ही, कारण की बाहेरचीच कामं सगळी चालू आहेत. म्हणजे सकाळी यायलाच उशीर झाला पावसामुळं, आणि आता इकडे आलो तर बाहेरची कामं लागली, त्याच्यामुळे जास्त काय आपल्याला मामाच्या गावचं दाखवता आलं नाही. आणि आता परत 3 वाजले तर 4 वाजता परत जायचं नारायणगावला. दोघांना आलाय घरून डब्बा, दीपकने ताट आणून ठेवलेत. अरे वा, मस्त चपातीचा काला पण आलेला आहे डब्यावर. चला आता मित्रांनो, तुम्ही पण या जेवायला, आम्ही पण घेतो जेवण करून. मावशी आणि किरण आलेले आहेत जुन्नरवरून जाऊन. आता आम्ही निघतो, अथवा आणि मी. <clears throat> आपण म्हटलं आम्ही गाडी लावतो घरी, कारण की तिकडून आणायची आपली इंडिगो. मग आपण ही गाडी घरी लावू स्कूटी. मावशी, good afternoon.
काय कर तुम्ही आहे करा.
<laughs> Good evening. अयो खरं रे, 4 वाजून 5 मिनिटं झालेत. मावशींना समजायला लागले आफ्टरनून इव्हिनिंग.
येडे झाली का?
<laughs>
आता काय कुठे?
चाललो आम्ही आता नारायणगावला.
आता कोणता रस्ता हा कुठे का?
चला
काय रे बस?
मित्रांनो, आथू आणि मी आत्ताच आलोय घरी, स्कूटी लावली आहे. आता पप्पा आले तर आम्हाला न्यायला. आता इथून आम्ही दोघं जाणार आहे नारायणगावला, म्हणजे पप्पा आम्हाला सोडवणार आहे, पण तिकडून आम्हाला आणायचं ट्रॅक्टर आणि इंडिगो. चला आता हे काय पप्पांची गाडी पण आलेली आहे. आता जाऊया आपण नारायणगावमध्ये आणि ट्रॅक्टर यायला लय माझी येणार आहे, दाखवतो तुम्हाला ट्रॅक्टर सफारी.
आम्ही आलोय आता मित्रांनो ट्रॅक्टर न्यायला. आपल्या ट्रॅक्टरची सर्व्हिसिंग झाली आहे असा त्यांचा फोन आलेला. आता जाऊन एक्झॅक्ट बघूया किरकोळ कारकोळ काही काम बाकी आहे का. जर झालं असेल सगळं तर मग घेऊनच जाऊया आता जाताना. चला, पाऊस पडलाय बराच इथं आणि अथर्व इंडिगो घेणार आहे. झालेलं आहे आपलं ट्रॅक्टर, फक्त आता सीट बसवायचं राहिले आणि अजून पण थोडंसं आहे काम त्याचं, पण ते आता निवांत. त्यांना भरपूर आता इकडं गर्दी आहे ट्रॅक्टरांना. आता जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं तर झालेलंच आहे ट्रॅक्टरचं काम. मित्रांनो, ट्रॅक्टरचा हा एक पाईप खराब झालेला, ते आत्ता लक्षात आलं. आता नारायणगावमध्ये जाऊन पहिलं तो पाईप घेऊया आपण आणि परत यांना आणून देऊ, ते लगेच आपल्याला करून देतील 5 मिनिटात. चला आता गावात जाऊया. आणि ते पुढं जे दिसतंय बन्सी, तिथं आपला सीट कवर दिलेलं आहे टाकायला, त्याला पण विचारू सीट कवर झालंय का. चला काम करून घेऊ पहिली. आतो शेट गाडी चालवत आहे, चलो आतो त्या बन्सीवाल्याकडे घे पहिलं, त्याला विचारतो. ट्रॅक्टरचा पाईप काय आम्हाला भेटला नाही, गेलेलो दुकानामध्ये पण काय HMTचं मटेरियल तिथं भेटत नाही. मग जो आपला जुना होता तोच टाकू म्हणलं, बघू थोडासा हे ऑर्डर करतील पाईप परत दुसरा. आता जाऊया आपण कुशन जिथं टाकले ते सीट कवर. गाड्यांचा आवाज जास्त येत असेल कारण की हायवेलाच आहे आम्ही. चला आता पहिले ते किट घेऊन येऊ. आपलं कुशन रेडी झालेलं आहे, नवीन कुशन झालं एकदम आता.
सुकी लाकड पाहिजे म्हणून मग आत्ताच मागून ठेवलं, स्टॉक करून ठेवला त्याचा.
मित्रांनो, इथं आपल्याला काही आपले सबस्क्रायबर्स भेटलेले आहेत.
आणि काही मित्र आलेले.
इकडे बघा तुम्ही, आता तुम्ही येणार याला.
<laughs>
ब्लॉगला चालू करूया कारण की खूप उशीर होईल.
आपलाच ब्लॉग पाहत आहेत.
आज दिवसभर आपल्या मामाच्या गावात
आवडतात का तुम्हाला ब्लॉग? आवडला का?
आजच्या ब्लॉगला आपण चालू करूया.
टेस्टिंग चालू आहे ट्रॅक्टरची आणि सगळी सबस्क्रायबर्स मंडळी टेस्टिंग करू लागतायत. इकडे पप्पा उभे आहेत. करू का बंद?
थांबा थांबा थांबा.
थांब ते काढ. <laughs> चला आता टेस्टिंग वगैरे सगळी व्यवस्थित झालेली आहे. आता निघायचं ट्रॅक्टर घेऊन.
सोडलं ना आता काय.
आता आपण निघालोय ट्रॅक्टर घेऊन मामाच्या गावाला. हे नारायणगावचं परिवार हॉटेल फेमस कढीवड्यासाठीच आणि इथं सर्व्हिस सेंटर आहे, माऊली सर्व्हिस सेंटर म्हणून. आता तिथून घेऊन निघालोय. एकदम एक नंबर झालेला आहे आता सर्व्हिसिंग ट्रॅक्टर, पळतोय वगैरे पण व्यवस्थित. आणि आपल्या मागं पाहायला गेलं तर आतू आहे आपल्या माग इंडिगो घेऊन. चला आता नशीब पाऊस पण उघडलेला आहे मित्रांनो, म्हणून आपल्याला हा ट्रॅक्टर नेता येतोय. आता आता पटापट जाऊया मामाच्या गावाला. आधी डिझेल भरून घेऊ जुन्नरला जाऊन आणि मग भेटूया मामाच्या गावामध्ये. आत्ताच पोहोचलोय ट्रॅक्टर घेऊन आपल्या हॉटेलवर आणि वाजले आता 8, 7 वाजता निघालेलो, 1 तास लागला पूर्ण यायला. आणि आथू पण आलाय गाडी घेऊन. आणि आता थोडंसं फ्रेश वगैरे होतो, कारण की ट्रॅक्टरवर आल्यामुळे थोडंसं धूळ वगैरे हे झालंय, त्रास झालाय जरा धुळीचा. चला आता फ्रेश होऊन घेतो पहिलं, कस्टमर पण येतील काही आणि मामा आणि ते पण येणार आहेत जेवायला. तर मग चला आता आपण आधी फ्रेश होऊन घेऊ. मामा आलेले आहेत जेवण करायला. कैलास मामा आहे, परत अजित मामा आहे. आज सगळे मामा मंडळीच भाच्याकडे आलेले आहेत जेवण करायला. मामा आवडली का टेस्ट? अजित मामा ओके ना?
आजी मामा जास्त बोलणार नाही.
<laughs> माहिती ना.
टेस्ट तर मी आता भरपूर वेळा घेतलेली आहे, बऱ्याच वेळा येतो.
मामा तर आपले रेग्युलरच आहेत, म्हणजे रेग्युलर म्हणजे 2-3 वेळा झाला असेल मामा ना जेवण.
2-3 वेळा. मला इथलं वातावरण म्हणजे मस्त वाटतं. म्हणजे त्या कामाने कधी थकलो का इकडे येऊशी वाटतं, कारण इकडे जरा थोडं रिलॅक्स आहे, मस्त वाटतं.
रिलॅक्स. तुम्ही आज बरोबर टायमिंगला आलेत पण <laughs> रिलॅक्स टायमिंगला. <laughs> हा तुला जेवायचं का?
नाही, नको बाबा, झालेलं आहे आपलं ते.
आपला बेत वेगळा आहे. नाही पण वेगळा आहे घरी.
हा, घरी घरी ते आतुरतेने वाट बघतोय आपण घरी जाण्याची.
<laughs> आता पोचलो आम्ही घरी आणि मामाने ते जेवण करून गेले. आणि जास्त आपल्याला काय मामाच्या गावात आज थांबता आलं नाही, कारण की बाहेरचीच कामं जास्त होती. सकाळी जायलाच उशीर झालेला कारण की पाऊस होता. मग त्याच्यानंतर जुन्नरला पण काम होतं, नारायणगावला सुद्धा आम्हाला गाडी आणि ट्रॅक्टर आणायला जायचं होतं. आथून मी बरोबरच होतो. चला मित्रांनो, आता खूप उशीर पण झालेला आहे, जेवण वगैरे पण करायचे आता, त्याच्यामुळे आजचा ब्लॉग आपण इथेच थांबू. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर आपले ब्लॉग्स तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल. चला तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.